नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठा यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण आहोत अ, बाजरीच्या शेतामध्ये. आता तुम्ही इथे बघू शकता, हे उन्हाळी बाजरा आहे. तर अ, हा बाजरा आपण अ, तुषारवर अ, याला पाणी दिलेलं आहे. तरीसुद्धा आता तुम्ही बघू शकता, आता मार्च महिना आहे. तर अ, मार्च महिन्यातसुद्धा अशा पद्धतीने याला आता दाणे भरणार आहेत या कणसाला. तर याची तुम्ही क्वालिटी बघू शकता. आज आहे सोळा मार्च, तरीसुद्धा आपण अ, इथे बघू शकता कशा पद्धतीने बाजरीचं आपण पीक घेतलेलं आहे. आणि जमीन बघू शकता आपण, थोडी काळी व मध्यम स्वरूपाची आहे, त्यामुळे याला पाण्याचा निचरा होण्यास व जमीनसुद्धा चांगली आहे आपली. आता इथे बघू शकता आपण ही क्वालिटी. तर तुम्हाला कसा वाटला हा बाजरा तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आता हे प्रगतिशील शेतकरी बघू शकता आपण आपल्या गावचे. अत्यंत चांगला हा बाजरा आलेला आहे. कसा आहे बाजरा?
एकदम छान.
छान आहे का? किती पाणी दिले आतापर्यंत?
आतापर्यंत तीन पाणी दिले.
हो का? तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता तिसरं पाणी सुरू आहे तुषारवर. तर अशा पद्धतीने वाढसुद्धा सहा ते सात फूट झालेली आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. धन्यवाद.